नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
नगर शहरातील सारसनगर भागातील राजश्री कॉलनी कपिलेश्वर नगर येथे सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास आरोपी अशोक घोलप याने दहशत माजवत हातात चाकू घेऊन ज्येष्ठ नागरिक भानुदास मिसाळ या 71 वर्षीय वृद्धाची धारदार चाकूने वार करीत हत्या केली. त्यांचे व्याही लहू सनप यांना जखमी केलं असून आरोपी अशोक घोलप याला पोलिसांनी पाठलाग करत आनंदधाम येथे जेरबंद केलंय. घटनास्थळी आमदार संग्राम जगताप, शहर पोलीस उपाधीक्षक अमोल भारती यांनी धाव घेत घटनेची माहिती घेतली. आरोपी अशोक घोलप हे गेल्या 20 वर्षांपासून कॉलनीमध्ये दहशत गाजवत होते. आज सकाळी एका ज्येष्ठ वृद्ध महिलेला दांडक्याने मारहाण केली. घरामध्ये कोयते, तलवारी, कुऱ्हाड आदी धारदार शस्त्र आढळून आली असून पोलिसांनी हस्तगत केली आहेत. पुढील तपास भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन करत आहे. प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.